नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या एका एकोणतीस वर्षीय महिलेला लग्नाचे आमिष दाखवून अंकली, पन्हाळा, कोल्हापूर इथल्या लॉजवर आणि पीडित महिलेच्या राहत्या घरात वारंवार शरीरसंबंध ठेवून लैंगिक शोषण आणि फसवणूक केल्याप्रकरणी समीर कबीर महाबरे याच्यावर हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सांगली जिल्ह्यातील आष्टा इथं राहणाऱ्या तेहतीस वर्षीय समीर कबीर महाबरे हा लेबर ऑफिसर म्हणून काम करत आहे. महाबरे याची हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या एकोणतीस वर्षीय महिलेशी ओळख झाली होती. या ओळखीचा फायदा उठवत महाबरे याने पीडित महिलेला लग्नाचे आमिष दाखवून अंकली, पन्हाळा, कोल्हापूर इथल्या लॉजवर आणि पीडित महिलेच्या राहत्या घरात वारंवार शरीरसंबंध ठेवून लैंगिक शोषण आणि फसवणूक केल्याची तक्रार पीडित महिलेने हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. लॉजिंग चालकावर कारवाईची मागणी होत आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव या करीत आहेत.